नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय मिरची पिकात 30 ते 50 टनापर्यंत तुम्ही उत्पादन घेऊ शकता का, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण साधारणतः या ठिकाणी 3 तोडे झालेल्या 17 गुंठ्याच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी उभे आहोत. माझ्यासोबत शेतकरी आहेत. प्लॉट आहे 17 गुंठ्याचा. शेतकरी आहेत, प्रथमतः त्यांचं नाव जाणून घेऊ. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
स्वप्नील रामदास निश्चित, सोनेवाडी राहणार, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर.
9763201503.
आपण डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखतो?
2 वर्षापासून ओळख.
काय काय पिकांना डायरेक्शन घेतलं तुम्ही आतापर्यंत?
सर्वात पहिले एक कारले पिकाला घेतलं होतं.
काय वाटलं तिथं?
त्यामध्ये मला रिझल्ट चांगले आले त्यामध्ये तुमच्या शेड्यूलचे, आणि खर्च पण मापात होता, उत्पादन जास्त होतं.
आता त्याच्यानंतर टोमॅटोमध्ये घेतलं,
त्या टोमॅटोमध्ये घेतलं होतं, त्यामध्ये पण उत्पन्न चांगलं निघालं आणि खर्च कमी आणि उत्पादन जास्त आहे.
म्हणजे एकंदरीत आता डॉक्टर किसानचा एकच वादा आहे, खर्च कमी आणि उत्पन्न जास्त. प्रामुख्याने तुम्हाला एकच प्रश्न विचारतो, व्हिडिओचा विषय आहे, शेतकऱ्यांना बऱ्याचशा काही गोष्टी मला सांगायच्या आहेत. आपण या रखरखत्या उन्हामध्ये या ठिकाणी व्हिडिओ घेतोय. 3 तोडे झाले, 3 तोड्यामध्ये किती क्विंटल माल गेला तुमचा? 17 गुंठ्यात 15 क्विंटल माल गेला.
15 क्विंटल.
सरासरी काय भाव मिळाला?
सरासरी 40 रुपये. कालचा जो तोडा झाला तो 47 रुपये गेला.
40 रुपये. म्हणजे अवरेजली पहिल्या तर तिसऱ्या तोड्यापर्यंत एक रेंज पकडली तर 40 रुपये आपल्याला रेंज मिळाली.
40 रुपये सरासरी.
पहिला 35ने गेला असेल, दुसरा 42ने, तिसरा 47.
हो हो, सरासरी 40 रुपये रेट पडला.
थोडक्यात एक फॉर एक्झाम्पल 40 रुपये. 17 गुंठ्यामध्ये तुम्हाला आतापर्यंत साधारणतः 30,000च्या आसपास खर्च आलेला असेल.
हो, 35,000 रुपये.
मी 30 बोललो, ठीक आहे. मजुरी वगैरे तुमचं काय असेल, मजुरी धरून म्हणजे तुम्ही आजही नफ्यात आहे.
मजुरी धरून.
इथून पुढं आपल्याला या 17 गुंठ्यामध्ये अजून कमीत कमी 30-35 क्विंटल माल आपल्याला काढायचा आहे.
हो.
100% तो आपण काढणार आहोत. फक्त अवकाळीचं आकस्मिक संकट असेल तिथं मी आणि तुम्ही काहीच करू शकत नाही. परंतु आत्तापर्यंत मोबाईलवर वेळापत्रक येत होतं. 2 वर्षात पहिल्यांदा तुमच्या प्लॉटवर मी व्हिजिट केली. बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे 2-2 3-3 वर्ष मला जाणं शक्य होत नाही. महाराष्ट्र संपूर्ण असेल, सोलापूर, सांगली जिल्हा असेल, त्याचप्रमाणे अक्कलकोटचा काही भाग असेल, जालना असेल, जिंतूर असेल, परभणी असेल, बऱ्याचशा ठिकाणी डॉक्टर किसानचे शेतकरी मार्गदर्शन घेत आहे. त्या सगळ्या शेतकऱ्यांना तुम्ही एक जवान शेतकरी म्हणून इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल? तुमची शेती ऑनलाईनमध्ये वेळापत्रक आल्यानंतर होऊ शकते याबद्दल काय सल्ला द्याल?
ऑनलाईन वेळापत्रक येतं ते एकदम म्हणजे पिकाला ज्याची आवश्यकता आहे तेच तुम्ही देता वेळापत्रकमध्ये, आणि ते शेड्यूल जर पूर्णपणे फॉलो केलं तर त्याचा रिझल्ट एकदम उत्तम मिळतो आणि मी याच्यामध्ये समाधानकारक एकदम.
बरोबर, नक्की. मित्रांनो, आपण या उन्हामध्ये 2-3 तोडे झाले असतील किंवा पहिला तोडा यायला सुरुवात झाली असेल, वाढलेलं ऊन आहे, पुढे येऊन अवकाळी पाऊस काही ठिकाणी होतो, अशा वेळेस डावणी आणि भुरी करप्या रोगाचा प्रादुर्भाव होईल. त्यासाठी तुम्ही 200 लिटर पाण्यामधून डावणी किंग 500 मिली, Z78 400 gram, 10-12 दिवसानंतर पुढं परत एकदा डावणी आणि भुरी करप्यासाठी पुढचा स्प्रे घ्यायचा आहे तुम्हाला. 10-12 दिवसानंतर डावणी किंग Z78 घेतल्यानंतर परत एकदा स्प्रे घ्यायचा आहे तुम्हाला. स्कोर 100 मिली, फॉलिक्युअर 100 मिली, सल्फर 100 ग्रॅम. आता मध्ये काय स्प्रे घ्यायचे दोन तुम्हाला 12 दिवसानंतर तुम्ही दोन स्प्रे घेताय 12 दिवसाच्या अंतराने 10 ते 12. मध्ये एखादा कीटकनाशकचा स्प्रे घेत असताना तुम्ही पेगासस 150 ग्रॅम, झिंक 100 ग्रॅम किंवा जम 40 ग्रॅम, मोहेंटो एनर्जी 200 मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. मिरचीची लांबी बऱ्याचशा शेतकऱ्यांना मिळत नाही, अशा वेळेस अन्नद्रव्य व्यवस्थापन आपण काय केलं पाहिजे? ड्रिपच्या माध्यमातून एकरी 1 लिटर प्लॅटिनम आणि त्याच्यासोबत 5 किलो कॅल्शियम नायट्रेट आणि वरतून फवारणी करत असताना वेगो मास्टर 500 मिली, टेककॅल 500 मिली आणि बोरान 100 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. अजून तुमचे मित्र आहे का?
हो, म्हणजे आम्ही शेजारी चालतो.
काय वाटतं तुम्हाला डॉक्टर किसानच्या संदर्भामध्ये?
नाही, कारण जबरदस्त डॉक्टर किसनची तुमची जी थेरी आहे आणि आमच्याकडे अजून पण प्लॉट आहे, तर काहींनी जे वापरले, जे प्रत्येकाचं आता कसं राहतं, नवीन नवीन प्रोडक्ट येतात जे वापरतात, तर तो प्लॉट याच्याबरोबरचा एक सेम एक दिवसाचा प्लॉट अजून तो चालू झालेला नाही.
बरोबर, ओके. आपले 3 तोडे झाले.
हो, मी सांगतो ना, तो अजून चालू झालेला नाही. आणि अक्षरशः त्या प्लॉटचा आम्हाला म्हणजे अशी शंका होती का ती थोडं डोंगराच्या कडेला आहे, थ्रिप्स कमी राहील, तो प्लॉट एक नंबर चालेल, पण त्याच्यापेक्षा हा प्लॉट खूप जास्त चालतो.
तर आजूबाजूला पूर्ण बागायती क्षेत्र आहे.
हो, टोटल बागायती आणि आमच्याकडे थ्रिप्सचा खूप त्रास, कारण आमच्या द्राक्ष बागेमुळं.
शेजारी वांग्याचा प्लॉट आहे, त्यामुळं
सेटिंग दाखवा ना.
आणि
या झालंच थोडा झालाय, तरी पण आपण या ठिकाणी सेटिंग बघू शकतात.
कालच थोडा झाला.
प्रामुख्याने या ठिकाणी एक महत्त्वाची सूचना अशी असेल की येत्या जून महिन्यामध्ये अजूनही दर वाढण्याची शक्यता आहे. मग अशा वेळेस राहिलेल्या प्लॉट सुरू होतोय किंवा सुरू झालेल्या प्लॉटला आपण मी तुम्हाला 2-3 फवारण्या सांगितल्या. लाल कोळीचा प्रादुर्भाव होऊ शकतो, त्यासाठी ZLX आबाशिन आणि कॉम्बीफट, ZLX 250 milli, आबाशिन 100 milli आणि कॉम्बीफट 100 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. भुरी, डावणी आणि करप्यासाठी 2 स्प्रे तुम्हाला सांगितले. परत एक अजून स्प्रे सांगतो तुम्हाला, खालचे पानं पिवळे पडत असतील अशा वेळेस एक महत्त्वाचा स्प्रे आहे. 200 लिटर पाण्यामधून director 500 milli, magnesium sulphate 500 gram आणि अँट्राकॉल 400 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. जमिनीच्या माध्यमातून तुम्ही एकरी 1 litre platinum, 5 kilo calcium nitrate दिलं. मिरचीची लांबी तुम्हाला मिळवायची, वजन वाढवायचं, त्यासाठी वरतून स्प्रे तुम्ही करतायत वेगो मास्टर 500 मिली, टेक कॅल 500 मिली आणि बोरान 100 ग्रॅम. तुम्हाला कीटकनाशकच्या देखील फवारण्या सांगितल्या. अगदी खूप पाऊस होतोय, सातत्याने अवकाळी रोज पाऊस येत असेल, 2 ते 3 दिवस सलग पाऊस येत असेल, अशा वेळेस डावणी, भुरी आणि करप्याचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून प्रिव्हेंटिव्हमध्ये डावणी किंग आणि Z78चा स्प्रे झाला. हा रोग तुमच्याकडे दिसायला लागला, पाऊस होतोय सातत्याने, तापमान वाढतंय, रात्रीचा पाऊस होतो, दिवसभर तापमान असतं, अशा वेळेस काय फवारणी केली पाहिजे? खूप महत्त्वाची फवारणी आहे मित्रांनो. रोग आल्यानंतर प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह मधला फरक नीट लक्षात घ्या. प्रिव्हेंटिव्हमध्ये डावणी किंग Z78 दिला, रोग आल्यानंतर काय फवारणी केली पाहिजे, त्यासाठी अल्ट्राबॅक 200 लिटरला 500 मिली आणि कोसाईड 200 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. चुरडा मुरडा असेल, फळांची लांबी कमी मिळते, त्यासाठी न्यूट्रिशन मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं आहे. जमिनीच्या माध्यमातून जेवढं चांगलं काम तुम्ही कराल आपल्या जमिनीतील ऑर्गॅनिक कार्बन जेवढा चांगला तुम्हाला ठेवता येईल, जीवाणूंची संख्या जेवढी वाढवता येईल तेवढं तुम्ही मिरची पीक असेल, टोमॅटो असेल, भाजीपाल्यामध्ये वेलवर्गीय पिकं असेल, या सगळ्या पिकांमध्ये खूप महत्त्वाचं आहे. द्राक्ष शेतीमध्ये देखील तेच महत्त्वाचं आहे. शेती कुठलीही करत असताना आपल्या जमिनीतील ऑर्गॅनिक कार्बन जो 0.5च्या खाली येतोय तो 0.5च्या वरती नेत असताना पूर्ण 1 पर्यंत आपल्याला कसा नेता येईल, आपल्या जमिनीतील जीवाणूंची संख्या कशी वाढवता येईल, त्यासाठी रासायनिक खतांचा कमीत कमी वापर करून केमिकल पेस्टिसाइडचा वापर देखील त्या ठिकाणी कमी कसा करता येईल, फवारण्यांची संख्या कशी कमी होईल आणि आपल्या उत्पादनात वाढ कशी होईल. बाजारभाव तुमच्या माझ्या कोणाच्याही हातात नाही. आयोग आले, सरकार आले, सगळं गेलं, परंतु बाजारभाव शाश्वत अजूनही शेतकऱ्याला, कारण नाशिवंत माल ज्याला आपण म्हणतो त्यासाठी वेगवेगळ्या सरकार योजना आणणारच आहे. ते आपल्या तुमच्या माझ्या हातात नाही आहे, परंतु आपल्या हातात काय, आपली जमीन वाचवणं, आपल्या जमिनीतील ऑर्गॅनिक कार्बन वाढवणं आणि त्यामुळं त्या जमिनीत लावलेल्या पिकांची सशक्तीकरण, त्याची पॉवर ऑफ त्या ठिकाणी त्याला आपण म्हणतो की प्रतिकार क्षमता कशी वाढवता येईल, कमीत कमी फवारण्यांची संख्या कशी ठेवून आपल्याला उत्पादनात वाढ करता येईल. दादा, एक शेवटचा प्रश्न विचारतो. तुम्ही मगाशी सांगितलं डोंगराच्या कडेचा प्लॉट आहे, हा प्लॉट इथं दोन्ही बाजूनी द्राक्ष आहे, इकडं वांगे आहेत, थ्रिप्सचा अटॅक होऊ शकतो, तिकडं फवारणी केली तर ते थ्रिप्स इकडे येऊ शकतात, तरी देखील काय बदल जाणवतो तुम्हाला?
बदल म्हणजे एवढ्या टेम्परेचरमध्ये थ्रिप्सचं प्रमाण खूप असतं. आता प्लॉटलाच आमच्या द्राक्षालाच म्हणजे द्राक्षाचे एवढं पान निबर असून ते गोळा करतो आणि एक कमकुवत पान म्हणजे आपण जे म्हणतो एकदम नाजूक आहे, एकदम सेन्सिटिव्ह आहे, त्याची एवढी प्रतिकारशक्ती भयानक झाली आहे तर त्याला कीटकसुद्धा काही करू शकत नाही.
हो, सेन्सिटिव्ह आहे.
आणि असा प्लॉट हा गावात आमचा पहिला आहे.
नक्कीच तुम्हाला दोघांनाही, ज्या शेतकरी आहे त्याला देखील डॉक्टर किसानच्या परिवाराकडून खूप खूप धन्यवाद देतो की फक्त त्यांनी एक गोष्ट सांगितली की आलेलं वेळापत्रक जर 100% फॉलो केलं तर शेती करत असताना कुठली अडचण येत नाही, बरोबर ना?
हो,
याबद्दल काय सांगाल? 3 पिकांना मार्गदर्शन घेतले, पण मोबाईलवर आलेले वेळापत्रक, फवारणी असेल, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, सुरुवातीचे ड्रिंचिंग असेल, त्या जर 100% केल्या तर काय अडचण येते का?
काहीच अडचण येत नाही. एकदम समाधानकारक रिझल्ट मिळतो त्याचा आणि याच्यात मी एकदम म्हणजे समाधानी.
नाही सर, कसं आहे माहिती आहे का, जर समजा आता जर इकडे बोलायला विषय आता समोर आहे आपल्याला, कारण आज तुमची आणि आमची गाठ आज फर्स्ट टाईम झाली.
दुसरं काय बोलायचा विषय येत नाही.
हो,
जे शेड्यूल मिळालं ते आजपर्यंत मोबाईलच घेतलं आहे आणि त्याचं जिवंत उदाहरण आपल्या समोर आहे, बरोबर की नाही? काही याच्यात व्यतिरिक्त दुसरं काही केलेलं नाही का, तेव्हा ते समोर आहे, त्याच्यामुळं मग काहीच अडचण नाही.
नक्कीच अजून एक महिन्याने अजून किती क्विंटल माल या 17 गुंठ्यातून जातो त्याचा व्हिडिओ तुम्हाला दिल्याशिवाय मी राहणार नाही. याच शेतकऱ्यासोबत याच प्लॉटमध्ये जून एंडिंगच्या आसपास मी येऊन आतापर्यंत 15 क्विंटल माल गेला 17 गुंठ्यात. इथून पुढं अजून पुढच्या एक महिनाभरामध्ये किती माल जाईल तो देखील लाईव्ह व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी दिल्याशिवाय राहणार नाही. आज प्रामुख्याने 2-3 गोष्टी तुम्ही लक्षात घेतल्या असतील की लाल कोळी असेल, त्याचप्रमाणे फळाची लांबी असेल, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, डावणी भुरी करपा कसा नियंत्रणात आणण्यासाठी काय काय